श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आयुष्यामध्ये खूप सारा संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. अनेकजण स्वामीशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. स्वामीवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामीची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेकजण त्यांच्या ग्रंथाचे नियमितपणे पारायण करत असतात. मग आपण स्वामींची जी सेवा करत असू, मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असू, बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला केलेले सेवेचे फळ मिळत नाही. तर त्याचं कारण हे आहे की कोणत्याही सेवेचे काही नियम असतात. या नियमाचे पालन केले तरच त्या सेवेचे फळ आपल्याला मिळतं. आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही 3 अध्याय वाचत असाल किंवा रोज 7 अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल, महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामी चरित्राचं सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत. ते नियम पाळणे खूप गरजेचे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे, तरच आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला मिळणार आहे. तर कोणत्या महत्त्वाचा नियम आहेत जो पाळला पाहिजे तो आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. आपल्याला माहिती आहे, परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ, वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर काही नियमाचे पालनही करावेच लागते. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तर त्यालासुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजेच तुमच्या मनाची काहीतरी इच्छा ठरू नाही तर तुम्हाला स्वामीची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामीचरित्र सारामृत वाचन करत असाल, तुम्हाला हा नियम पाळलाच पाहिजे. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये स्वामीचरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे.
जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठण करून काही फायदे होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे की स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या आपली अडीअडचण असतील, संकटं असतील, त्यांच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला संकट सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय गोष्टीसाठी स्वामीचरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजेच काय तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मग ग्रंथही एकच असणार आहे, त्यातील ओव्या पण एकच असणार आहे. पण आपण जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्यांच्यासाठी असं सांगितलं जातं की याची 7 पारायण करा, फलश्रुतीसाठी करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहे ते सुद्धा आज आपण आता बघणार आहोत. तर आपण आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी आपल्याला पारायण करायचे असतील तर आपण या ग्रंथाची 7 पारायणे केली तर त्याचा चांगला फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षामध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा 7 पारायण संकल्पयुक्त करावे. जर आपण 7 पारायण केलं तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आईवडिलांनी करायचं, कोणीही केलं तरी चालेल. म्हणजेच विद्यार्थी पण करू शकतात. विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आईवडीलसुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील म्हणजेच आपली मुलं हे पारायण जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे. त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्यावे. त्याचबरोबर विवाह जमून तो निर्विघ्न पार पडावा असं वाटत असेल तर आपण एक दिवसाचे स्वामीचरित्र सारामृताचे सुद्धा संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण केलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आपल्या स्थावर मालमत्तेची अडकलेली काम पूर्ण जर करायचे असतील तरीसुद्धा आपण 7 पारायण करायचे आहेत. थोडक्यात तुमची कोणतीही इच्छा असू देत, संतती प्राप्तीसाठी, विवाहासाठी, आर्थिक समस्येसाठी, आरोग्यासाठी तुम्ही 7 पारायण केले तर त्याचे फळ तुम्हाला मिळालेले दिसून येते. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा मिळतो. आता आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची रोज 3-3 अध्याय करत असाल, म्हणजेच तुम्ही नित्यसेवा करत असाल तर 3 अध्याय रोज वाचले तर 7 दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होते. या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत. तर तुम्हाला एक दिवशी 7 अध्याय वाचायचे असतील तर 7 अध्याय रोज वाचले तर 3 दिवसामध्ये तुमचं पारायण पूर्ण होईल. आणि रोज फक्त एकच अध्याय घेतला तर तुम्ही 21 दिवसात दिवस वाचत गेला तर 21 दिवसा अध्याय तुमचा झाल्यानंतर एक पारायण पूर्ण होत असतं. आणि तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर एक दिवसामध्ये तुम्हाला 1 ते 21 पूर्ण अध्याय वाचून काढावे लागतील. तर हे अशा पद्धतीने पारायण तुम्ही पूर्ण करू शकता आणि असे तुम्हाला 7 पारायण पूर्ण करावे लागतील तुमच्या इच्छापूर्तीसाठी. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल, जसे व्हिडिओमध्ये मी आधी सांगितलं होतं की तुम्हाला जर 7 पारायण करायचे असतील म्हणजेच रोज तुम्ही गुरुवारपासून तर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची 7 पारायण पूर्ण होतात. मग त्यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेले 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामी समर्थांसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतली जाते. ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं या ग्रंथाचा पारायण करून चालणार नाही. तुम्हाला 11 माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल, नित्यसेवेमध्ये देखील तुम्हाला 11 माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. तेवढ्या माळी करणे शक्य नसेल तर किमान एक माळ तरी तुम्हाला रोज मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. आणि तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक वेळा पठण करायचं आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठी एक नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. तरच तुम्ही केलेल्या सेवेचे फळ तुम्हाला मिळेल. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचे फळ कधीच मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काहीच फायदा होत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला ही पारायण करते किंवा नित्यसेवा करते किंवा ती रोज 3 अध्याय वाचते तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजेच बऱ्याच घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहेत त्या वारामध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर त्या घरातले स्त्रियांनी ही नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत वाचन करू नये, कारण रोजच त्या गोष्टी घडत असताना स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडत असेल तर तुम्ही एक दिवसीय जो असतो, आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की हो आपले कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामीच्या आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी, आपण ही स्वामीचरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी वाचू शकता, तर तो दिवस आहे गुरुवारचा. गुरुवारचा दिवस तुम्ही पूर्ण स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं सतत मांसाहार होत असेल आणि तुम्ही 3-3 अध्याय मिळून जर आठवड्यामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा. म्हणजे या ग्रंथामध्ये असलेले 1 ते 21 अध्यायाचे एका बैठकीमध्ये पठण करा, म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला पारायण तर करायचं आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये. मग अशावेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजेच घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण घरात करत आहात, त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत याचा पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता, म्हणजेच याचं एक पारायण करू शकता. त्याच्यानंतर रोजच्या रोज ज्या घरामध्ये रोज नाही पण कधीतरी 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातील स्त्रिया किंवा अशा घरातील व्यक्तींनी कोणतीही व्यक्ती स्वामीचरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे आहेत ते पाठ करू शकतात. फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजे तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ जे आहे ते सकाळी वाचन करून घ्यायचे आहे. मग दुपारी संध्याकाळी तुम्ही मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण आपल्या स्वामीचरित्र सारामृत किंवा आपलं देवघर जे आहे त्यांच्याजवळ फिरकायचं नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो. या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज 3-3 अध्याय तुम्ही वाचत असाल तर ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचं नाही. घरातील इतर सदस्यांनी केलं तरी चालेल, तरच तुम्हाला या केलेल्या सेवेचं फळ मिळेल. हा जो एक नियम आहे तो कसोनिशी पाळायचा प्रयत्न करा, तरच केलेल्या पूजेचं फळ किंवा तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.